दगडाने विहिरीला बांधल्यास 70 ते 80 वर्ष झाली आहेत. आणि विहीर तर त्याच्या पहिली साधी मातीची विहीर होती, तिला तर भरपूर 100च्या वरती वर्ष झालेली आहेत.
मी काय म्हणतो, काय काय आज स्पेशल म्हणजे काय बनवलेस?
भात, डाळ,
भात, डाळ आणि भाजी.
भाजी.
भाजी कसली?
वाटाणे बटाट्याची.
वाटा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी राज ठुकरुल. तर मित्रांनो, तुमचं मी राज ठुकरुल मी कोकणी राज हा माझा यूट्यूब चॅनल आहे. त्या मित्रांनो चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, हा ब्लॉग खास म्हणजे आज आमच्या वाडीतील ठुकरुलवाडी, दोनिवडे गावातील ठुकरुलवाडी आहे. त्या वाडीतील सत्यनारायणची पूजा, म्हणजे जशी वाडीची पूजा घालतात दरवर्षी, तशी आमची टाकीची पूजा घालायची पाण्याची राहिले. त्या पूजेसाठी आज हा खास ब्लॉग केला आहे मित्रांनो. तर ह्या ब्लॉगमध्ये आपल्या ठुकरुलवाडीची पूजा, ह्या पूजेमध्ये कसा कसा कार्यक्रम आमचा पार पाडतो. परत ही पूजा खरं तर हनुमान जयंतीला होते दरवर्षी, पण ह्या पूजेचं कारण म्हणजे छोटासा मोठासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे ही पूजा मे महिन्यात ठेवलेली आहे. तर मित्रांनो, ह्या पूजेमध्ये काय काय जेवण बिवण पण आहे, मंदिर खालते आहे, हनुमंताचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्येच पूजेचा कार्यक्रम ठेवलेला आहे मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच सांगतो की पूजा कशी करतात सत्यनारायणची आणि बाकी संध्याकाळपर्यंत काय मजा मस्ती लोकं करतात. गावी मुंबईवरून पण लोकं आले आहेत गावाला. तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच बघायला भेटणार आहे, पूजा कशी घालतात, कसं काय नाही काय. तर मित्रांनो, लगे रहो कोकणी राज के साथ आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता चाललोय कारण खाली मंदिर आहे, म्हणजे आमच्या वाडीच्या खालती मंदिर आहे हनुमंताचं, तिकडे चाललोय आता पूजेला चाललोय मित्रांनो. कारण वाजलेत पण 11, लेट उठलो नाही, आज उठलो सकाळी 6ला, असं काय नाही, पण राजापूरला बहिणीला आणायला गेलो होतो, कारण ती पुण्यावरून आली होती चुलत बहीण. मग आत्ता लेट झालं आणि परत आमचं वाजाप पण आहे तिकडे दुसऱ्या वाडीत ठेवलेलं आहे, म्हणजे बोलवलं नाही वाजवायला. मग तिकडे सामान विमान जरा ठेवून आलो आहे आणि आता बरोबर वाजलेच 10, 10:30 वाजलेत. आणि आपल्याबरोबर आहे अमोल आहे, हा ब्रो आहे आपला. तसाच हा, तुझं नाव काय?
दक्ष.
दक्ष आहे. म्हणजे आमच्या कातकर जे आहेत ना वाडीत, त्यांच्या म्हणजे पाहुणा कोणतरी आहे त्यांचा, माझ्या पण ओळखीचा नाही. तर मित्रांनो, कुणाल तुम्ही म्हटला असाल व्हिडिओमध्ये, कुणाल नाही कसा, कुणाल म्हणजे सोनू, आम्ही त्याला सोनू म्हणतो, कारण गेल्या व्हिडिओमध्ये आता बघितलं असेल पावसाची व्हिडिओ झाली, त्या व्हिडिओमध्ये तो होता आणि तो पण आहे, कारण तो स्टिक आणायला गेलाय, स्टिक मी विसरलोय. तर मित्रांनो आता सोनू पण आलाय स्टिक बिक घेऊन.
आम्ही काय केलेलं रे?
सोनू काय खातोय? पेप्सी मला घेऊन ये ना.
<laughs> चल ना यार, जाऊ दे सोड, पेप्सी राहू दे.
आम्ही काय केलेलं अंदा.
थंडीतून पेप्सी खायचीच असते, नाही सॉरी उन्हाळ्यातून पेप्सी थंड थंड खायचंच असतं मित्रांनो. तर मित्रांनो आता चाललोय देवळामध्ये. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे तरी पण सांगतो, आता चाललोय देवळामध्ये आणि बघूया आता काय लोक करतायत ते. मित्रांनो लगे रहो कोकणी राज के साथ. मित्रांनो पाहू शकता ठुकरुलवाडीत कधी आला असाल दोनिवड्यातील तर खालतीच हनुमंताचं मंदिर आहे, तिकडेच कार्यक्रम चालू आहे. कारण इकडे माणसं पण बसलेली दिसत आहेत तुम्हाला. परत ह्या साईडला मित्रांनो जर इकडे बोर्ड पण लावलेला आहे, हे बघा इकडे बोर्ड आहे. शॉर्ट व्हिडिओ पण टाकली होती ह्या बोर्डची, ठुकरुलवाडी दोनिवडे असा बोर्ड आहे. परत हा समोर रोड गेला आहे ना तो आंगले गाव शेमवणे गावाला ह्या साईडला रोड गेला आहे आणि हा वरती रोड गेला आहे तो ठुकरुलवाडीत गेला आहे. तर मित्रांनो म्हणजे इथून वरती चालला आहे रोड, तो सगळी घराला गेला आहे, म्हणजे घरं चालू झाले तिथून. इकडे पण एक घर आहे आणि परत ह्या साईडला पण घर आहेत. तर मित्रांनो हा रोड गेला आहे ना, इकडे घरं नाहीत, हा डायरेक्ट आमच्या स्टॉपला दोनिवडे स्टॉपला रोड गेला. तर मित्रांनो बघूया आतमध्ये चाललोय आता काय काय तयारी चालू झाली आहे. आज पूजा आहे. आणि हे मित्रांनो आहे ना इथे आधी म्हणजे ब्लॉक करत नव्हतो मी तेव्हापासून चांगलं होतं. आता हे रोडचं काम केलं नाही त्यामुळे ह्या साईडला सगळी हे काय ना काय हाणून टाकलं नाही, म्हणजे साहित्य लागतं ना मटेरियल खडी बिडी तेच. आणि इथे विहीर पण आहे जानू. परत विहिरीमध्ये पाणी पाहू शकता, पाणी पण खूप आहे कारण आता उन्हाळा आहे त्यामुळे कमी आहे, नाही तर पावसात पूर्ण भरलेले असते. इकडे काका आहेत पाणी काढतायत. सकाळी 7 वाजता आलेत उठून, होय ना, सकाळी 7 वाजता उठून आलेत. ह्या साईडला माणसं बसले आहेत. श्रीहरी जगत बघा इकडे सगळी सावळीमध्ये बसलेत. अजून तयारी झाली नाही कारण जो भट असतो ना तो 11 वाजता येणार आहे पूजा करण्यासाठी.
अरे मग त्याला फोन कर, दोन पायाखाली डस्टर आणायला सांग दुकानावर.
परत इकडे पाहू शकता केळीचा खांब आणलेला आहे, पूजा आहे, पूजा घालण्यासाठी. इकडे डेकोरेशन पण झालं आहे. शॉर्टकट म्हणजे यावर्षी एवढं जोरात नाही, दरवर्षी होतं तसं शॉर्टकटमध्ये झालं आहे. आणि मित्रांनो बजरंगबलीचं मंदिर असल्यामुळे दर्शन घ्या. बजरंगबलीची मूर्ती आहे समोर आपल्या, आतलं बॅकग्राऊंड आहे सगळं. इकडे सामान विमान आणलेलं आहे. पूजा आजी बनवायची आहे ना त्यासाठी केळीचे खांब, परत इतर खांब, केळी बिळी सगळं काय नाही काय आहे. नारळ आहे तिकडे आतमध्ये, सगळं आणलेलं आहे. आणि ह्या साईडला जेवण पण आहे दुपारी, तुम्हाला बोललो होतो जेवण आहे. इथं गावकार नाही आहे. हाय कर हाय.
हाय, सगळ्यांना यूट्यूबवर बघायला भेटणार आहे घर बसल्या. परत ही एक आहे, घे हाय कर, हाय कर, चालतं. आपला कोकणी चॅनल आहे. चानो <laughs> सगळ्यांना सरुताई बघा, मुंबईला गेलीस की यूट्यूबला. परत हां हां, परत ह्या साईडला आचार्य आहे तिकडे. आचार्याने काय काय बनवलंय हे इकडे, इथं उभी राहा ना. परत ह्या साईडला ह्या बॅकग्राऊंड आहे, म्हणजे मागची साईड आहे ही सगळी देवळाच्या. पूजा बांधण्याची बघा सगळे बांधता येते, काका बिका सगळे वाडीतले आहेत. या साईडला मी काय म्हणतो, काय काय आज स्पेशल म्हणजे काय बनवलेस?
भात, डाळ,
भात, डाळ आणि भाजी.
भाजी,
भाजी कसली?
वाटाणे बटाट्याची,
वाटाणा बटाण्याची भाजी. डाळ कसली? गोडी डाळ,
गोडी डाळ, चहा.
चहा पण आहे. हा चहा तर ठेवला आहे आधी, पहिला सगळ्यांना चहा लागतो कोकणात.
त्याच्यात घमेलं आहे, ते घमेल्यात
आणि
इकडे पण दोन्ही हात पाणी.
हा बाबू आहे, बाबू हाय कर,
हाय हाय हाय.
हाय. तर मित्रांनो दुपारी जेवणाचं पण पुढे बघायला भेटेल आपल्याला जेवताना.
कुठे आहे?
तरी तुम्हाला बॅक साईड दाखवतो मंदिराची. इकडे लाकडं बिकडे टाकलेले आहेत. परत इकडे माणसं बसले आहेत. इकडे काजूची पण झाडं आहेत ह्या साईडला. आपला काकी, आपला हनुमान जयंतीच खूप मोठा कार्यक्रम होतो ना? होतो, पण तो अचानक काहीतरी अडचण आली, त्यामुळे हा कार्यक्रम आता मेमध्ये ठेवलेला आहे. लोक पण जास्त नाही आहेत, कारण मुंबईला गेली येऊन गावाला आली होती 15 तारीखपर्यंत लग्न बिग्न करून गेली आणि हे अचानक ठरलं आमचं करायचं. नाही तर हनुमान जयंतीलाच पूजा पण असते आणि हनुमान जयंती पण असते, होय ना? पुढच्या वर्षी बघायला मित्रांनो भेटेल तुम्हाला ब्लॉग. आणि मस्त खूप म्हणजे खूप लोक येतात बाहेर बाहेरून. आणि कार्यक्रम नाही आहे ना रात्री? काय रात्री काय आहे?
काय नाही, रात्री भजन आहे, भजन आहे.
रात्री आपलंच भजन आहे ना? हां मित्रांनो, आमचंच भजन आहे, म्हणजे वाडीतलं भजन आहे. आणि हाच सगळ्यांचा लाडका सोनू. सोनू हाय हाय. केतकी पण व्हिडिओ बघणार आहे, बघू देत ना.
बघ देत ना.
आणि ह्या साईडला पाण्याची व्यवस्था केली आहे आणि शेण सारवण्यासाठी शेण, कारण काल पाऊस पण आला. आणि इकडे वाजवायसाठी ढोल पण आहेत. श्री हनुमान प्रसन्न ठुकरुलवाडी, वाडीचे 4 ढोल आहेत, अजून येणार आहे, हाणणार आहे ढोल. ते परत ह्या साईडला रांगोळी बिंगोळी काढलेली आहे. ही रांगोळी देव्यादा म्हणून आहे, त्याने काढलेली आहे मित्रांनो. हे बघा वाकडे तिकडे काढलंय, पण काय काढलंय ती काढलंय, असून दे. परत
रोल तर दाखव,
खूप माणसं कमी आहेत, कारण मुंबईला गेलेत मित्रांनो गावाला येऊन.
रोल दाखव ना बोला.
परत ह्या साईडला बघूया आता दादाने. परत विहिरीवरती जाऊया. बावडी म्हणतात आमच्या कोकणी भाषेत.
तर एवढा लेट का गेला
काय
तुम्ही? 11 वाजले, अजून भट आला नाही?
काय सावकाराकडचा भट आला काय?
सावकाराकडचा नाही अजून तर आला नाही तोच. मग आपल्या इकडे कुठला भट आहे?
आपल्या इथे उन्हाळ्यावरचा.
उन्हाळ्यावरचा आहे.
अरे लेट म्हणजे ते माहीत झालाय ना गावामध्ये.
हां असं झालंय.
हा ते त्याला अग्नी दिल्याशिवाय देवाची पूजा करत नाही.
हां तेच तेच मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं, आमच्या गावामध्ये मयत म्हणजे एक माणूस ऑफ झाला आहे, त्यामुळे तो जोपर्यंत त्याला अग्नी देत नाही तोपर्यंत पूजा बिजा हा वाडीतील कार्यक्रम पण आपण करू शकत नाही.
हा
तर वाडी बघूया. मासे आहेत काय हो?
आहेत आहेत मासे,
हा मासे आहेत ना? कुठले मासे आहेत? मोठे आहेत काय?
खवळे मासे आहेत, खवळे मासे
खवळे मासे आहेत.
विहिरीमध्ये.
ते आम्ही पावसात सोडायचो, पण आता लोक नाही सोडत. हा काढतात, मारतात पण काय काय आणि जातात. पाणी जेव्हा वाढतं ना विहिरीचं तेव्हा ते वरती येऊन आपोआप जातात बाहेर.
खवळे मासे आहेत, पाचके आहेत आणि एक मराळ म्हणून नावाचा मासा असतो ते आहेत.
पचक्या. हा कासव,
कासव पण आहे,
कासव पण आहे. मग तो दिसत नाही तो आता
कासव आहे, मरळ आहे, ते आता खाली तळाला गेले.
खालती. हा पाण्याची खोळी जास्त आहे, त्यामुळे मित्रांनो ही झाळी टाकलेली आहे सपोर्टसाठी, म्हणजे कोण आलं ना पाणी बिणी काढायला अचानक धक्का लागून खाली जाऊ नये म्हणून.
हा एक पाण्याची खोली एक विहिरीला 8-10 फूट पाण्याची खोली आहे.
पाण्याची खोळी आहे किती मध्ये नाही म्हटलं तरी ह्या विहिरीला किती वर्ष झाली बनवून?
आता विहिरीला कमीत कमी ना किती वर्ष झाले असतील हो, 70-80 वर्ष. तसे दगडाने विहिरीला बांधल्यास 70 ते 80 वर्ष झाले आहेत. आणि विहीर तर त्याच्या पहिली साधी मातीची विहीर होती, तिला तर भरपूर 100च्या वरती वर्ष झालेले आहेत.
100च्या वरती म्हणजे
100 म्हणजे जवळ कमीत कमी 3-4 पिढ्या पहिले, म्हणजे 150 वर्ष झाले असतील विहीर खोदल्यास.
हा म्हणजे विहीर खोदल्यास तरी पण मित्रांनो बघा पाण्याचा साठा खूप आहे या विहिरीत. अजून 60-70 वर्ष झाले, ही कायमस्वरूपी राहणार पिढ्यानपिढी विहीर. कारण इकडे हे दिसतंय ना आता टाकले, इकडे पाणीच असतं सगळं पावसामधून, कारण हे उमलाट म्हणून म्हणजे पाण्याचा मार्ग आहे इकडे जाण्यासाठी, त्यामुळे विहिरीला पाणी जास्त भेटत असते. या साईडला ही झाळी बसवलेली आहे.
विहीर दगडाने बांधल्यास तेवढे वर्ष झाले, नवी विहीर खोदल्यास कमीत कमी 150-200 वर्ष झालेले आहेत.
काय म्हणताय? हा विहीर खोदल्यास म्हणजे जेव्हा काम चालू होतं तेव्हा विहीर कसली होती? म्हणजे दगडाची, फक्त मातीची होती.
सारखं फक्त मातीची होती.
मग ती अशी हे नाही आतमध्ये जायची नाही माती बिती?
हा नाही, भोवार असं लाकडं लावून ठेवलेली होती
हा असं म्हणजे हे चिराबिरा आधी काय नव्हता आधीच्या काळात, हा चिराबिरा सिमेंटचं आता बांधलेला आहे. तर मित्रांनो अजून खूप वेळ आहे, कारण नाही म्हटलं तरी अजून अर्धा एक तास जाईल पूजा बिजा बांधायला. अजून भटजी पण आले नाहीत.
बोलतात त्याला.
पूजेचा मकर चालू आहे. इकडे श्रीयाद आहे, इकडे पप्पा आहेत, परत अमोल आहे तिकडे, त्या पानाच्या आड आहे ना तो अमोल आहे, आणि इकडे ऋषी आहे. तर बघूया कसं बांधतायत ते. हे बघा चालू आहे. हे चौरंग ठेवलेलं आहे मध्ये.
परत वरून घ्यायला
हे केळीचे खांब आहेत, हे आप्पा आहेत.
काय व्यवस्थित काय कर,
काय म्हणता?
काय व्यवस्थित कर.
व्यवस्थित करतो. ओके ठीक आहे.
हा खुलणार नाही, हा नकोच आहे ना.
तू धरून कशा पडताय की सोड?
पट्टाय
काढायचा नसता.
ते यांनी केलेलं असणार हो.
ठीक आहे. इकडे बघा हे चालू आहे मित्रांनो. परत इकडे मुंबईकर बघा काय करतायत, लायटिंगचं काम चालू आहे इकडे, देव्याला करतोय.
तर देव अगरबत्ती काठी देव. टेस्टर आहे का? टेस्टर आहे,
परत ह्या साईडला सगळी तयारी झाली आहे.
टेस्टर आणला काय?
बटाटा आज खायला भेटणार आहे.
बल्ब नाही
बे बटाटा आणि काय आहे गे?
अच्छा ह्याला होल.
हा कावळी चणा, मग मजा येणार.
बाबुळीचा ना.
दुपारपर्यंत होईल ना एकपर्यंत जेवण?
होणार होणार.
नक्की?
नक्की.
ओके,
चलो ओके तुझा.
बघूया
कुठच्या मध्ये माती तयार झाली.
सगळं चालू आहे.
अरे
होय,
साहिल, तू आता जाऊन तुला समजलं काय?
मला कालच माहिती होतं. काय कसलं ऑर्डर होईल?
काय नाही, परीक्षा आहे.
आता हे दाखवून तरी.
हे इकडे आमचे युट्यूबर आहेत, हे दुसरे युट्यूबर आहेत साहिल. नाव काय चॅनलचा? साहिल टुकरूर ब्लॉग चॅनलचं नाव आहे,
काय नाव दिलं सर?
साहिल टुकरूर ब्लॉग.
पुढे
इकडे बाबा आहेत. परत गडबड खूप जोरात, म्हणजे लेट झाले त्यामुळे गडबड चालू आहे. इकडे बाबा म्हातारे माणसांना पण आनंद आहे, वय जरी असलं तरी आनंद हा असतोच असतो. अजून ताकद आहे जोपर्यंत अंगात तोपर्यंत झिजायचंच.
एवढे वर कशाला?
लावण्या हिला मित्रांनो खूप वेळा व्हिडिओत बघितला असाल. परत ह्या साईडला
अरे अशी इथून अशी रशीद फिरवा.
सगळी तयारी झाली आहे ह्या लोकांची. लेडीजची जर जेवण बिवण तयार आहे, चालू आहे तयारी. पाहू शकता आता पूजा चालू आहे.
मूर्ती.
मध्ये काय ब्लॉग बी करता आले नाही कारण दुसरीकडे बाहेर गेलो होतो थोडा वेळ. काका पण आलेत, भटजी काका, आणि पूजा आपली झाली आहे. हे बघा पूजेचं मकर तयार आहे सत्यनारायणच्या.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ नारायण सर्वकार्येषु मंगलम येषां भगवान मंगलायतनं हरिहितदेव गोंडायची महागणपतये नमो नमः. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. महागणपतये नमो नमः. दुर्वा पूजार्थे दुर्वांकुराणि ठीक आहे.
दुर्वांकुराणि च समर्पयामि. महागणपते नमो नमः. चप्पल काढून ठेव बाहेर. बिल्वपत्रं समर्पयामि.
मित्रांनो दुपारची वेळ आहे, वारं आणि ऊन बघू शकता किती आहे ते. काय म्हणताय साहेब, काय म्हणताय, कसं काय? बोला बोला बोला, यांचा इंटरव्ह्यू घेतलाच पाहिजे. लोक बोल. ओ साहेब बोला ना. नमस्कार, काय चालू आहे? किती वेळ लागला पूजा बनवायला तरी अंदाज? 4 तास. काय मला काय किती हाताखाली 4 माणसं तुझ्या दिलेली आणि 4 तास. ठीक आहे, बघतो आता आतमध्ये.
महाब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. पुनः प्राणाय नमः, प्राणाय नमः.
इकडे भटजींच्या हाताखाली पण 2 माणसं दिलेली आहेत.
उत्तरापोषणं समर्पयामि. प्रक्षालनं समर्पयामि. करोति वर्तमाने चंदनं समर्पयामि.
आता लोणचं बनवतोय, लोणचं. ए लवकर नाही, ए काय लोणचं बनवणार की काय करणार आहेस? कोणचं लोणचं? कोणचं? आंब्याचं. ते मित्रांनो आज लोणचं खायला भेटणार आहे इकडं.
प्रवीणचं
लोणचं प्रवीणचं चालू आहे. सगळं जेवण तयार झालेलं आहे, फक्त लोणचं बाकी आहे. काय देव्या आता कधी करणार लोणचं? म्हणजे एक्स्ट्रा आधी तयार पाहिजे होता. काय रे, होय, किती वेळ लागणार तरी बनवायला?
10 मिनिटं.
बघा 10 मिनटं बरोबर व्हिडिओ चालूच होऊ की. आंबे आणले आहेत, जास्त नाही, आमचे मेंबर कमी आहेत तेवढेच आंबे आणले आहेत, बरोबर ना? जास्त पण उगाच तरी वाया जाणार. तर मित्रांनो आता डायरेक्ट जेवायलाच भेटू. श्री हरी जगत पिता. थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे. मंडळी इकडे बसले आहे, काकांची पूजा पण झाली आहे करून.
सदा हृदयारविन्दे
इकडे पाहू शकता आपल्या गावातले मंडळी सगळे वाडीतली आरतीला सगळे जमले आहेत.
सुखकर्ता सुखकर्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव लागाती विक्राळा.
काय वा
राम राम परभणी.
आला.
अरे फुलं पडते बघ. वर फुल ठेव. सरळ फुल.
शंकरा हो स्वामी शंकर.
वर पडते का?
जय देव जय देव दुर्गे दुर्गा भारी.
पुढे लावायला पाहिजे होता.
आता थोड्याच वेळात जेवणाला सुरुवात होणार आहे. कुठेही जाऊ नका, इथेच राहा. मी कोकणी राजच्या साथ राहा. पाया बिया पडून घ्या, जेवायचं आहे. 4 वाजलेत. इकडे प्रसाद, इकडे तीर्थ आहे आणि इकडे प्रसाद आहे. मित्रांनो लगे रहो कोकणी राज के साथ. आता जेवायलाच भेटूया. 3 वाजलेत आणि जेवायची सुरुवात झाली आहे. वाढताय सगळी मंडळी. साहेल, तुम्ही मित्रांनो म्हणत असाल मेंबर एवढे कमी कसे, असं काय नाही, कारण मुंबईवरून गावाला येऊन गेले पण, आणि हे अचानक आमचा कार्यक्रम ठरलाय, त्यामुळे गावचेच माणसं आहेत सगळी. हे फक्त गावकार आहेत वाडीचे, श्रीधर ठुकरुल म्हणून उपास करी जेवायच बसलेत. परत काय काय आहे, कसली भाजी रे ही?
डाळ भात भाजी पापड.
डाळ भात, भाजी कसली, मोठे दिसत आहेत वाटाणे,
हो, छोले.
छोले.
छोले, मोठे छोले आहेत. ओके, तर मित्रांनो तुम्ही पण जेवायला या. ह्या साईडला चिल्लर पार्टी बसली आहे सर्व.
अरे मला
हाय कुणाल, जेवायला बस ना तू. बस रे बाबा, इथं मी बसतो.